पूर्व भागातील प्रसिद्ध सोन्या चांदीच्या दागिन्यांचे विश्वसनीय दालन प्रशांत ज्वेलर्स. सुवर्ण बचत योजनेत सुलभ 12 हप्त्यात सुवर्ण खरेदी योजना. याशिवाय मनमोहक, सुबक आणि परिपूर्ण मनपसंत डिझाईनमध्ये सोने चांदीचे आभूषण मिळण्याचं ठिकाण एलगेटी बंधू यांचे प्रशांत ज्वेलर्स. सोने चांदीच्या दागिन्यांचे विश्वसनीय दालन. प्रोप्रायटर राजशेखर, 9881525907. प्रशांत, 9881095907. पत्ता 1032, न्यू पाच्छापेठ, एलगेटी कॉम्प्लेक्स, अशोक चौक, सोलापूर. बलात्कारातील आरोपी सावकार नारायण पेटकराच्या दबावाखाली पोलिसांकडून मारहाण करून पीडितेविरुद्ध साक्ष दे म्हणून पीडितेच्या मित्रावर दबाव. पीडितेस विनाकारण महिला सुधारगृहात डांबून ठेवलं. नारायण पेटकर विरुद्ध मैत्रिणीने बलात्काराची फिर्याद दिल्यानंतर व नारायण पेटकरला अटक केल्यानंतर पोलिसांनी नारायण पेटकरकडून आलेल्या धनदांडग्या लोकांच्या दबावाखाली उलटा तपास सुरू केलाय. पीडितेच्या मित्राला मारहाण केले. पीडितेने दुसऱ्याच्या दबावाखाली खोटी फिर्याद दाखल केली, अशी कथा त्याच्याकडून पोलिसांनी बदलून घेतली. यासाठी त्याला भरपूर मारहाण केली. मारहाण करून त्याला ST स्टँडवर सोडून पुण्याला जबरदस्तीने पाठवलं होतं. परंतु 2 दिवस झाले मैत्रीण परत आली नाही म्हणून तिला पाहायला म्हणून सोलापूरला आला तर पीडितेला विनाकारण महिला सुधारगृहात डांबून ठेवले असं त्याला दिसून आलं. तिला सोडा अशी मागणी केली तर सोडणार नाही म्हणत मैत्रिणीवर बलात्कार होणे तिला न्याय न देता तिच्या विरुद्ध पोलीस तपास करतात. तिच्या फिर्यादीत तिने पिस्तुलीचा धाक दाखवला म्हटलंय, ते पोलिसांनी जप्त केलेलं नाही. तिचा अत्याचार करताना व्हिडिओ काढलाय असं म्हटलंय, तो सुद्धा जप्त केला नाही. नारायण पेटकरची पोलीस कस्टडी मागताना पोलिसांनी व्हिडिओ व पिस्तूल जप्त करण्यासाठी म्हणून पोलीस कस्टडी मागितलीच नाही. त्यामुळे त्याला न्यायालयीन कोठडीत कोर्टाने पाठवलंय. यावरून लक्षात येतं की पोलीस नारायण पेटकरच्या बाजूने तपास करतायत. पीडितेवर सुद्धा दबाव आणून खोटी फिर्याद दाखल केल्याचा पुरवणी जबाब नोंदवण्याचा प्रयत्न पोलिसांकडून सुरू आहे. पीडितेला तिच्यावर अत्याचार होणे तिची काहीही काळजी न घेता तिला जास्तीत जास्त त्रास देऊन तिने आरोपीविरुद्ध बोलू नये असे प्रयत्न सुरू आहे. तिने 164च्या जबाबात सुद्धा आरोपीविरुद्ध बोलू नये असे प्रयत्न सुरू आहे. पूर्व भागातील उत्तुंग यशाची, उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं कन्या कनिष्ठ महाविद्यालय म्हणजे पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सौ भूमपुल्ली कन्या कनिष्ठ महाविद्यालय, सोलापूर. पूर्व भागातील एकमेव मुलींचं सावित्रीबाईंच्या लेकींचं कनिष्ठ महाविद्यालय. महाविद्यालयाची ठळक वैशिष्ट्ये: तज्ज्ञ प्राध्यापकांचं मार्गदर्शन, मुलींच्या सुरक्षिततेसाठी पूर्ण व्यवस्था. पूर्व भागातील मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी महाविद्यालयात शैक्षणिक ज्ञानासह संगणक कौशल्य विकसित करण्यासाठी महिला व बालकल्याण विभागामार्फत MSCIT 4,500 रुपयांच्या कोर्सची मोफत व्यवस्था, मुलींसाठी सवलतीच्या दरात बसची सोय, विद्यार्थिनीच्या सुरक्षिततेसाठी दामिनी पथकाची व्यवस्था. राज्य शासनाच्या एकल पालक योजनेअंतर्गत विद्यार्थिनींना दरमहा 2250 रुपयांची बालसंगोपन योजनेअंतर्गत लाभ. 11वी 12वी मुलींसाठी मोफत पुस्तक पेढी. क्रीडा क्षेत्रात विभागीय, स्टेट, नॅशनल लेवलपर्यंत कामगिरी करण्यासाठी तज्ज्ञ क्रीडा शिक्षकांचं मार्गदर्शन.
विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी स्नेहसंमेलन, शैक्षणिक सहल, मेडिटेशन शिबिर, मेहंदी, रांगोळी, वक्तृत्व यासारख्या विविध स्पर्धा महाविद्यालयात आयोजित केल्या जातात. याशिवाय आंतरमहाविद्यालयीन वक्तृत्व, संभाषण आणि क्विज कॉम्पिटिशनमध्ये सहभाग आणि उत्कृष्ट यश. CACS, ICWA, CMA, BCA, news चॅनलमध्ये निवेदक अशी विद्यार्थ्यांची चमकदार कामगिरी. कमवा आणि शिका या कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या तत्वानुसार मुलींना स्वावलंबी बनवण्यासाठी शिवण क्लासची व्यवस्था. मुलींच्या सर्वांगीण विकासाबरोबरच प्रगती, सुरक्षितता आणि स्वावलंबन बनवण्यासाठी झटणारे पूर्व भागातील एकमेव महाविद्यालय म्हणजेच सौ भूमपुल्ली कन्या प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या मुलींचं भविष्य उज्ज्वल बनवा.
आमच्या महाविद्यालयाचे काही वैशिष्ट्ये आहेत, जसे की आमचे महाविद्यालय पूर्णपणे मुलींसाठी आहे आणि मुलींच्या पूर्ण सुरक्षेची हमी आम्ही घेत असतो. त्याचप्रमाणे इतर महाविद्यालयापेक्षा आमच्या महाविद्यालयामध्ये तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन लाभते आणि त्याचा परिणाम म्हणून इयत्ता 10वीमध्ये विद्यार्थिनींना जे टक्केवारी मिळतात त्यापेक्षा जास्त टक्केवारी इयत्ता 12वीच्या विद्यार्थिनींना आमच्या इथं मिळत असते. आमच्या यशाची गुरुकिल्ली जी आपण म्हणू शकतो की इतर महाविद्यालयामध्ये बोर्डाची जी परीक्षा असते 80 मार्काची परीक्षा, त्यानुसार फक्त एकच पूर्वपरीक्षा घेतलं जात आहे. पण आमच्या महाविद्यालयामध्ये 80 मार्काचे 2 सराव परीक्षा व 80 मार्काची पूर्वपरीक्षा असे एकूण 3 परीक्षा घेतले जातात, जेणेकरून विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेमध्ये परीक्षा देत असताना सोपं जावं हे आमचा उद्देश असतो आणि त्यामुळेच आमच्या कॉलेजची निकालाची परंपरा ही नेहमी उत्कृष्ट असते. त्यामुळे सर्वांना आवाहन करतो की त्यांनी आमच्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घ्यावा.
पत्ता: पूर्व विभाग वाचनालयासमोर, नारायणराव कुचनच्या शेजारी, आशिकल मैदान, 213, साखरपेठ, सोलापूर. संपर्क 9850040498, 9637618636.